नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे नळाची पाईपलाईन व ड्रेनेजचे मिक्स झालेले पाणी पिल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपाला लाज कशी वाटत नाही? आज संपूर्ण धुळे शहराचा विचार केला किंवा काही बोटावर मोजण्या इतका प्रभाग सोडला तर काही प्रभागात समस्याच समस्या आहेत. समस्यांचा पाढा वाचला तरी पाढा संपणार नाही अशी स्थिती आहे. याला कोण जबाबदार? प्रशासन सुद्धा लक्ष देत नाही, शासन तर अजिबात लक्ष देत नाही. तर मग धुळ्यातील नागरिकांनी, धुळे शहरातील नागरिकांनी कुणाला प्रश्न विचारावा? कुणाला प्रश्न विचारावा? कुणाला समस्या सांगाव्यात? कुणाच्या तोंडाकडे पाहावं? कुणाला निवेदन द्यावं? असे प्रश्न यानिमित्त पुढे येत आहेत. धुळे शहरातील नागरिकांकडे मनपा प्रशासन घरपट्टी, पाणीपट्टी व विविध टॅक्स का घ्यायला जाते, का वसुली करते, असाही प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. सर्वसामान्य नागरिक बीजेपीच्या नगरसेवकांना फार वैतागले आहे. चार चार वेळा सांगूनही नगरसेवक लक्ष देत नाहीत, तर मग निवडणुकीच्या वेळेस आपल्या गल्लीत, आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात का हात जोडायला येतात, असा प्रश्न सर्वसामान्य विचारत आहे. चला तर मग मूळ बातमीकडे वळूया. बातमी आहे मनपाच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 4, गली नंबर 8. या गल्लीमध्ये मनपाने कहरच केला आहे. मनपा शासन प्रशासनाला सांगून सांगून सामान्य नागरिकांना लाज वाटायला लागली, परंतु सुस्त प्रशासन, बेशिस्त शासन मात्र कानात बोळे घातल्यासारखे वागत आहे. गली नंबर 8 मधील नागरिकांचा आवाज प्रशासनाच्या कानावर ऐकू येत नाही, असा प्रकार समोर आला आहे. मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतो, पहा जरा हे व्हिडिओ.
पाहिलेत, 60 वर्षापूर्वीची ड्रेनेज लाईन पूर्ण त्या ड्रेनेज लाईनचा चोथा झाला आहे. तसेच त्याच बाजूला पाण्याची पाईपलाईन जाते, तीही पाईपलाईन खूप त्या पाईपलाईनला लिकेज आहे, त्यामुळे नागरिकांना दूषित पाण्याचा सामना करावा लागतो. दूषित पाणी नळाद्वारे येते. संपूर्ण गल्लीत प्रत्येक घरात डायरियाचा पेशंट आहे. इथले नागरिक वारंवार सांगत असले तरी शासनाला वेळोवेळी निवेदन देखील दिले आहे, आमची ड्रेनेज लाईन बदलून द्या, आमच्या नळाची पाईपलाईन बदलून द्या, परंतु अद्याप शासन प्रशासनाकडे वेळ तर नाहीच, पण अद्याप त्यांनी वेळ काढूपणा नेलाय. नागरिक म्हणतायत आमच्या गल्लीला मुद्दामून टार्गेट केलं जात आहे का, असाही प्रश्न सर्वसामान्य विचारत आहे. म्हणून मला मनपाच्या प्रशासनाला, मनपाच्या शासनाला माझा सवाल आहे, आपण एसीमध्ये बसतात, बिसलरीचे पाणी पितात, तुम्हाला काय कळणार सामान्य नागरिकांचे प्रश्न? या संदर्भात आज प्रसार माध्यमांसमोर मनपाच्या कारभाराबाबत नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. यावेळी देवपूर विभाग राष्ट्रवादीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाडिले यांच्यासह अशोक कुलकर्णी, उल्हास बोरवले, प्राध्यापक सुनील पाटील, सुभाष चौधरी खाटे, बंटीभाऊ चोरडिया, देवीदास वाडिले असे असंख्य इथल्या गली नंबर 8 मधील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. काही भगिनी सुद्धा आहेत. तर चला तुम्हाला ते काय म्हणतात चला पाहूया.
हे वाहतं जे पाणी गटारीचं ते नीट लवकर लवकर जात नाही, अडथळे अडथळे आहे आणि त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं ते धोकेदायक आहे. आता या ठिकाणी त्या पाईपलाईन गेलेली आहे, ती त्या गटारीतून गेलेली आहे आणि त्यामुळे तिथून पाणी वाहताना त्याच्यावरून दिसतं, एखादा ती पाईप लीक झाली तर ते घाण पाणी त्याच्यामध्ये जाईल आणि आरोग्याच्या दृष्टीनं ते सर्वांच्याच धोकेदायक राहणार आहे.
तुमचा रोष कोणावर आहे?
आता रोष कोणावर आहे असं म्हणण्यापेक्षा, कारण काय सगळेच त्याला जबाबदार आहेत. महानगरपालिकाही जबाबदार आहे, नागरिकही जबाबदार आहेत. कारण स्वच्छता जी ठेवायला पाहिजे स्वतः नागरिकांनी पण तेही पाळायला पाहिजे थोडंसं.
देवपूर विभाग पंचवटी गली नंबर 8 पाण्याविषयी या ड्रेनेज लाईनविषयी 5 वर्षापासून कोणताही नगरसेवक किंवा कोण आतापर्यंत भरपूर आम्ही निवेदन दिल्यानंतरही कोणीही काही दखल घेतली नाही. 5 वर्षामध्ये महापौर साहेब होतो असेल या कोणी नगरसेवक असेल, एकही ते म्हणतात की आम्ही भरपूर कामं केले पंचवटी गली नंबर 8मध्ये, त्यांनी दाखवा की कोणते कामं केलेत त्यांनी. आणि आतापर्यंत हे दूषित पाणी येत आहे, येत आल्यानंतर सुद्धा प्रत्येका घरामध्ये एक एक डायरियाचं पेशंट होऊन गेलेलं आहे. तर याला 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 कारणीभूत कोण असणार सर? आम्ही वेळोवेळी पाठपुरावे करत आहे, तरी पण कुणीही दखल घेत नाही.
नळाच्या पाण्यात गटाराचं पाणी.
शेवटी तुमचा काय पर्याय असणार आहे? तुमचं काय?
शेवटी आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू आणि आयुक्त साहेबांना निवेदन तर दिलंच आहे, तरी पण पुन्हा आम्ही एक वेळेस आंदोलन करू.
5 वर्षामध्ये आम्हाला नगरसेवकच काहीच नाही आहे. आणि दुसरं काय होतं, दूषित पाणी, त्यामुळे कसं होतं की आमची पाईपलाईन जी आहे ती दुरुस्त नवीन टाकून किंवा दुरुस्त करून दुरुस्तीला तर आता तिला शक्यच नाही आहे ती नवीन टाकायची, ड्रेनेज लाईन टाकायची. ड्रेनेज लाईनचं पाणी पाईपलाईनमध्ये जातं, त्यामुळे सगळे हे डायरियाचे पेशंट आणि दूषित पाणी. पहिल्यांदा जे पाणी येतं ते ॲक्च्युली घाण येते, इतकी घाण असते की बस. आणि त्यामुळे आम्ही आतापर्यंत खूप आंदोलनं केले, पाणी पुरवठा विभागालाही निवेदनं दिले की बुवा आमची फक्त ड्रेनेज लाईन आणि पाईपलाईन ही वेगळी करून द्या, नीट चांगली नवीन टाकून द्या. परंतु अजून आमच्या विरुद्ध आमच्या म्हणजे काहीच होत नाही आहे. त्यामुळे शेवटी आमच्या सर्व नागरिकांनी असं विचार केलेला आहे की आता महाशय आयुक्त साहेब यांच्या केबिनच्या बाहेर जाऊन बसायचं आणि आंदोलन करायचं, हाच शेवटचा पर्याय आमच्यापर्यंत राहिलेला आहे.
तुर्तास इथंच थांबूया. रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.